मित्रांनो, ती जी तुम्ही लॅडर पाहताय ना थर्ड रोच्या काचेवरती, तर ती जर तुम्हाला गाडी घ्यायची असेल तर ऑलमोस्ट भरपूर पैसे मोजावे लागतात. बट आता पुढच्या काही एक दोन तीन वर्षामध्ये ना तुम्हाला ही गाडी भारतीय मार्केटमध्ये पाहायला भेटणार आहे. येस, गाडी तुम्ही पाहताय महिंद्राची व्हिजन एस जे मॉडेल आहे ते त्यांनी ते शोकेस केलेलं आहे. आणि बेसिकली जर पाहिलं ना चार मीटर लेंथमध्ये तुम्हाला जर एक प्रॉपर एस व्ही घ्यायची असेल तर ही गाडी तुमच्यासाठी असणार आहे. आणि अजून ही गाडी लॉन्च करण्यात आलेली नाही आहे, बट ओव्हरऑल गाडीचा जो कन्सेप्ट आहे हा तुम्ही पाहू शकता. इथे फ्रंट साईडला जर पाहिलं पूर्णपणे एल ई डीजमध्ये तुम्हाला जे डिझाईन आहे पाहायला भेटतं. इथे जो महिंद्राचा लोगो आहे तो इथे ऑफर करण्यात आलेला आहे. मोठी जो मोठा बंपर आहे हा तुम्हाला इथे पाहायला भेटतो. फ्रंट पार्किंग सेन्सर असेल, ॲडास लेवलचे फीचर देखील तुम्हाला या गाडीमध्ये पाहायला मिळू शकतात. आणि बेसिकली हा जो प्लॅटफॉर्म आहे ना हा इलेक्ट्रिक, हायब्रिड आणि पेट्रोल डिझेल अशा प्लॅटफॉर्म जर पाहिलं तर त्याला ही गाडी जी आहे ते सूट करणार आहे. म्हणजेच तुम्ही पेट्रोल देखील इंजिन या गाडीमध्ये घेऊ शकता, डिझेल देखील येऊ शकतं, इलेक्ट्रिक देखील येऊ शकतं आणि हायब्रिड देखील येऊ शकतं. अशा ऑप्शनमध्ये जर पाहिलं तर ही गाडी इथे अवेलेबल असणार आहे. हा कन्सेप्ट आहे. अजून ही गाडी भारतीय मार्केटमध्ये लॉन्च करण्यात आलेली नाही आहे. साईड प्रोफाईलमध्ये जर आपण आलो तर गाडीचा ओव्हरऑल लुक आहे ना एक स्टँड आउट करते बरं का गाडी. म्हणजे तो जो बल्कीपणा आहे छोटी गाडी असूनसुद्धा तो इथे तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतो. भलेही गाडीची मीटर जर लेंथ जर पाहिली चार मीटर असली तर इथे जर पाहिलं अलॉयचं जे डिझाईन आहे हे देखील चांगलं तुम्हाला इथे पाहायला भेटतं. व्हील आर्चेस आहेत हे देखील तुम्ही पाहू शकता. फूट स्टेप तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. फ्लश टाईप जे डोअर हँडल आहेत ते तुम्हाला इथे फ्रंट आणि रिअरला पाहायला भेटतात, जे की एक चांगला जो फील आहे, एक प्रीमियम फील देतात. ओ आर एम जर पाहिले तर ते छोटे आहेत कारण की त्याला कॅमेरा आता सध्या दिसतोय, बट ज्यावेळेस ही गाडी लॉन्च होईल त्यावेळेस गाडीमध्ये जर पाहिलं प्रॉपर जे मिरर आहेत त्या येणार आहेत. रिअर साईडला सुद्धा तुम्हाला इथे जे डिस्क ब्रेक आहेत ते इथे मिळून जातात. सोबतच इथे जर पाहिलं एक डमी जो फ्युल टँक आहे तो इथे ऑफर करण्यात आलेला आहे, म्हणजे दाखवण्यात आलेला आहे. रिअर साईडने जर आपण गाडीचा लुक पाहिला तर तुम्ही पाहू शकता टेल लॅम्पचं डिझाईन तुम्हाला असं काय देण्यात आलेलं आहे. ऑब्व्हियसली हे चेंज होणार आहे ज्यावेळेस प्रोडक्शन मॉडेल येईल. इथे जर पाहिलं अगेन जे महिंद्राच्या एक एस यू व्हीचं जे डिझाईन आहे ज्याला आपण बोलेरोमध्ये असेल रिअर साईडला जर पाहिलं तर जो किंवा थारमध्ये जो स्पेअर व्हील आहे तो तो सुद्धा इथे ऑफर करण्यात आलेला आहे, म्हणजे दाखवण्यात आलेला आहे. बेसिकली ग्लास एरिया अगेन चांगला मोठा मिळून जातो. एक प्रीमियम जो फील आहे हा तुम्हाला इथे नक्कीच जाणवणार आहे रिअर साईडने सुद्धा. आणि इथनं जर पाहिलं तर फ्यूल जे आहे ते आपल्याला भरायचं आहे. सो प्रॉपर फ्यूलचा जी जागा आहे ती देण्यात आलेली आहे. सो पेट्रोल डिझेल असेल, त्यानंतर हायब्रिड, इलेक्ट्रिक अशा ऑप्शनमध्ये जर पाहिलं तर ही गाडी भारतीय मार्केटमध्ये जे आहे ते अवेलेबल असणार आहे.
अजून आतमधून दाखवण्याची जी परमिशन आहे ती आम्हाला नाही आहे, बट आतमध्ये जर पाहिलं ना, ड्युअल कनेक्टेड ज्या स्क्रीन आहेत ते आपल्याला इथे ज्यावेळेस प्रेझेंटेशन झालं त्यावेळेस कंपनीने जे आहे त्या सांगितलं होतं की दोन स्क्रीन जे आहे ते तुम्हाला इथे पाहायला भेटतात. आणि गाडी जर पाहिली तर फाय सीटरच्या ज्या ऑप्शनमध्ये ती असणार आहे. तर मित्रांनो, आता हे व्हिजन एस जर पाहिलं तर ह्या सर्व गाड्या कन्सेप्टच्या स्वरूपात आहे, म्हणजेच अजून प्रोडक्शन रेडी नाही आहे. अजून पुढच्या एक ते दोन तीन वर्ष जे आहे ते ह्या गाड्यांना मार्केटमध्ये येण्यासाठी जो वेळ आहे तो लागू शकतो. बट ओव्हरऑल गाडी जर पाहिली ना, एक स्टँड आउट करते. आणि महिंद्राची एक यू एस पी राहिलेली आहे की ते ज्या पण गाड्या भारतीय मार्केटमध्ये सध्या लॉन्च करत आहेत तर त्या प्रॉपर लोकांना आवडत देखील आहे आणि चांगल्या पद्धतीनं एक आपण ज्याला म्हणतो ना इंजिनची पॉवर असेल, स्पेस वगैरे असेल, तो देखील चांगल्या पद्धतीनं गाड्यांमध्ये येत आहे. सो I hope या गाडीमध्ये सुद्धा तो जो स्पेस आहे, फ्यूल ऑप्शन, ई व्हीचे ऑप्शन, हायब्रिडचे ऑप्शन जे आहे ते येऊ शकतात, फीचर देखील चांगले येऊ शकतात. सो असे काही हे व्हिजन एस जे आहे ते इथे ऑफर करण्यात आलेलं आहे. सो तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये व्यक्त व्हायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.